राम राम मित्रांनो. शरद पवार साहेबांनी जे काही वक्तव्य केलं मागच्या 2-4 दिवसापूर्वी, साहित्य संमेलनावरून जो वाद उद्भवला, डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या संदर्भात जे काही वक्तव्य झालं त्याचं स्पष्टीकरण देताना पवार साहेबांचे ते वक्तव्य ऐकण्यात आलं की 98 99ला जे वाजपेयी सरकार एकमताने पडलं होतं ते एकमत मी फोडलं होतं, असं जे काही त्यांचं वक्तव्य होतं ते किती खोटं आणि किती तकलादू आहे हे अनेक लोकांनी सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत भरपूर चर्चा त्यावर झालेली आहे. तरीसुद्धा माननीय पवार साहेब असं सातत्याने खोटं किंवा लोकांना भ्रमित करण्याच्या गोष्टी का बरं करत असेल हा एक मोठा विषय आहे मित्रांनो. त्या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, पवार साहेबांचं राजकारण काय 60-70 दशकाचं, आतापर्यंत 50-60 दशकाचं आहे. त्या सगळ्या कालावधीमध्ये पवार साहेबांनी अनेक प्रकारच्या कोलंट्या उड्या मारलेल्या आपण बघत असाल मित्रांनो. म्हणजे आणि 93 मध्ये सुद्धा त्यांचं एक खोटं वक्तव्य आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. त्यांनी स्वतः ते NDTVला जे काय मुलाखत देताना सांगितलं होतं की ते 93 साली जे काय सिरियल बॉम्बस्फोट झालेले होते मुंबईमध्ये, त्यात 11 बॉम्बस्फोट झालेले होते हिंदू एरियामध्ये आणि त्यांनी स्वतःच एक 12वा बॉम्बस्फोट तो मुस्लिम एरियामध्ये सुद्धा झाला म्हणून सांगितलं होतं. आणि त्याचं स्पष्टीकरण देताना त्यांनी एक मुलामा लावला होता की व सगळे काही हिंदू एरियामध्ये झाला, एक मुस्लिम एरियामध्ये सुद्धा झाला, असं म्हणजे काही दंगा भडकू नये किंवा समसमान वाटावं, जे काही बॉम्बस्फोट करणारे त्यांना हिंदू मुस्लिम काय माहीत नाही ते हे करतात, असं त्यांनी एक त्यावेळेचं ते वक्तव्य त्यांनी सांगितलेलं. ते आत्ता म्हणजे NDTVला मुलाखत देताना त्यांनी ते सांगितलं होतं की मी एक खोटा सांगितलं होतं. नंतर अनेक प्रकारचे त्यांनी स्वतःच आपण कसे खोटे बोललेलो आहोत ते नंतरच्या कालावधीमध्ये त्यांनी ते उघड करून सांगितलेलं आहे. 2014 साली भाजपाला न मागता दिलेला पाठिंबा कशा प्रकारे भाजपा आणि शिवसेनेमध्ये मिठाचा खडा टाकण्यासाठी केला होता किंवा त्यांच्यात तुष्ट निर्माण व्हावं यासाठी ती माझी खेळी होती, ती त्यांनी 19ला सांगितलं. आणि 19मध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरे साहेबांना त्यांनी मुख्यमंत्री बनवले त्याचे सगळे उदाहरणं किंवा सगळे गणित आत्ता आत्ता उघड व्हायला सुरुवात झालेली आपण बघत असाल. आत्ता म्हणजे जे काही वेगवेगळे वक्तव्य येतात उद्धव ठाकरे साहेबांचे, शरद पवार साहेबांचे, अजितदादांचे, फडणवीस साहेबांचे, 19 साली काय काय गोंधळ उडाला होता, सरकार स्थापनेसाठी कोणी कोणी दावे केले, कशा प्रकारे 2.5 दिवसाचं सरकार झालं, नंतर महाविकास आघाडीचं सरकार घटित झालं आणि त्याच्यानंतर 2.5 वर्षानंतरच ते सरकार कशा प्रकारे पडलं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे आहे मित्रांनो. तरी सुद्धा सातत्याने पवार साहेब असं का सांगत असेल पत्रकारांना भ्रमित करण्याच्या गोष्टी. आता 98 किंवा 99 साली माझ्या मते वाजपेयी सरकार एक मताने पडलं, बहुमताने 269 यांच्या बाजूने, 270 विरोधी पार्टीने, म्हणजे बहुमत एक मताने कमी पडलं होतं. त्याच्या मागचे गणित जे आहे ते अनेक वेळा अनेक TV चॅनलवर वेगवेगळ्या विश्लेषकांनी ते समजून सांगितलेले. जे काही आसामचे मुख्यमंत्री होते गिरिधर गोमांगो, हे कशा प्रकारे मुख्यमंत्रीपदी असताना सुद्धा त्यांनी एक मत एक्स्ट्रा दिलं. त्याच्यानंतर जयललितांनी जे काही त्यांची अपेक्षा वाढलेली होती किंवा त्यांना कशा प्रकारे त्यांनी पाठिंबा काढून घेतला वाजपेयी सरकारचा आणि त्याच्यामुळे ते सरकार अल्पमतात आलं. आणि फ्लोअर टेस्टमध्ये आपले प्रमोद महाजन यांनी ती आपली रणनीती कशी उघड करून सांगितली की जी काही लोक ह्या सभागृहामध्ये गैरहजर राहणार आहेत. त्यानंतर मायावतीचे म्हणजे BSPचे जे काय 4 का 5 खासदार होते ते त्या लोकसभेमध्ये वाजपेयी सरकारच्या विरोधात बोलतील, परंतु मतदानाच्या वेळेस ते बायकॉट करतील, म्हणजे जी काही संख्या आहे ती मॅनेज केल्या जाईल, अशी ती रणनीती त्यांनी अगोदरच उघड केली आणि तिथे त्यांचा पराभव झालेला आपण बघितला असेल. त्यानंतर आत्ताचे नॅशनल कॉन्फरन्स म्हणजे अब्दुल्ला यांचं स्वैप म्हणून ते त्यांचे खासदार होते, त्यांनी त्यांचं न ऐकता काँग्रेसच्या बाजूने मतदान केलेलं आपण बघितलं असेल. असे जे काही सगळ्यात त्यावेळचे गणित झालेले होते आणि त्या सगळ्या गणितामधून वाजपेयी सरकार एकमताने पडलेलं होते. हा सगळा इतिहास अनेक लोकांना माहिती आहे. अनेक पत्रकार, बुद्धिवंत, जे काही राजकीय विश्लेषक आहे ते आपल्याला वेळोवेळी सांगतात कशा प्रकारे वाजपेयी सरकारचं गणित चुकलं तिथं आणि सोनिया गांधींनी कशा प्रकारे जयललितांना हे करून सोनिया गांधी आणि काँग्रेस यांचं गोळपीठ जमून कशा प्रकारे ते सरकार पाडलं गेलं, त्याच्यातून सोनिया गांधींना कशा प्रकारे पंतप्रधानपदी यायचं होतं. आणि त्यावेळेस शरद पवार साहेब काँग्रेसमध्येच होते आणि ते विरोधी पक्ष नेते होते. त्यावेळेस त्यांचा <clears throat> सगळ्यात जास्त त्यांना संधी होती पंतप्रधानपदी येण्याची, परंतु त्यांनी सोनिया गांधींचं नाव घोषित करून टाकलं आणि त्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस ते सोनिया गांधींना विरोधी विदेशीचा मुद्दा करून त्यांच्या विरोधी उभे राहिले आणि त्या सगळ्या याच्यामधून शरद पवार साहेबांची काँग्रेसमधून हकालपट्टी झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतःचा NCP नावाचा पक्ष स्थापन करून पुन्हा निवडणुका लढवल्या.
आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याच काँग्रेसमध्ये बरोबर येऊन 15 वर्ष सत्तेत राहिले. ह्या सगळा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा पवार साहेबांना सातत्याने अशा भ्रमित करण्याच्या किंवा चुकीचं सांगण्याचं तात्पर्य काय? आज ह्या सगळ्या त्यांच्या बोलण्यामागचा उद्देश काय किंवा कशासाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या असं आज त्याचा सगळ्यात ही गोष्ट आहे महत्त्वाची. म्हणजे आज ह्या सगळ्या उहापोहाची गरज काय होती किंवा हे सांगण्याची गरज काय होती, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. मित्रांनो, याला एकच मला तरी वाटतं माझ्या समजीप्रमाणे की पवार साहेबांना जो काही प्रसिद्धीची वलय हवा आहे किंवा प्रसिद्ध आपण सगळ्या बाजूकडून फोकसमध्ये राहायला हवं, याच्यासाठी हा सगळा आटापिटा चालू आहे काय माहीत नाही मित्रांनो. कारण पवार साहेबांना याची काही आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही. इतकी प्रचंड मोठी त्यांची राजकीय कारकिर्दी आहे, त्यांची समज आहे, त्यांची रणनीती आहे आणि सातत्याने मीडियामध्ये ते हायलाईट असतात, तरीसुद्धा असं का करतात हा न समजण्यासारखा मुद्दा आहे. सातत्याने मोदी साहेब किंवा शाह यांना सातत्याने विरोध करायचा आणि त्यांच्याच बरोबर जाऊन त्यांनाच बॉटल भरून द्यायची किंवा त्यांचीच वाहवाह करायची, त्यांच्याच हे करायचं. आता ते सगळं त्या मॅनेजमेंट त्या सभेपुरतं किंवा याच्यापुरतं मर्यादित असतं की आतून काय असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 14 साली दिलेला अचानक पाठिंबा, 19ला ज्या प्रकारे फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री होणे म्हणून केलेली खेळी आणि त्याच फडणवीस साहेबांबरोबर अजितदादा पवारांना पाठवून 2.5 दिवसाचं केलेलं सरकार, या सगळ्यामधून काय करायचंय म्हणजे पवार साहेबांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते मोठं विचित्र किंवा संशयास्पद आपल्याला वाटतं मित्रांनो. ते अनेक आपल्या सभेमधून सांगतात की मला एक शेतकरी भेटला, त्याने असं सांगितलं, एखादा रिक्षावाला त्यांना भेटतो, एखादी महिला त्यांना भेटती, तर यांची प्रचंड मोठी सिक्युरिटी, झेड सिक्युरिटी असते आणि ते कधी ह्या लोकांमध्ये भेटतात. म्हणजे हे काही पण सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की काहीतरी मनाचंच सांगून एक प्रकारची गोंधळ किंवा एक प्रकारचं आपण काय म्हणतो एक उत्सुकता निर्माण करण्याची त्यांची हातोटी वाखणण्याजोगी आहे. आता याच्यावर जास्त चर्चा झाली नाही. शरद पवार साहेबांनी एक मत फोडलं म्हणजे कोणाचं फोडलं, ते सेफ म्हणून होते जम्मू काश्मीरचे खासदार, त्यांचं फोडलं की मायावतीचे जे 4-5 जण बायकॉट करणार होते ते अचानक मतदानामध्ये भाग घेऊन त्यांनी वाजपेयी सरकारविरुद्ध मतदान केलं, त्याच्यातलं काही हे झालं. तर माझ्या मते तरी ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. ज्या प्रकारचं त्यावेळचं राजकारण होतं, जवळजवळ 24-25 वर्ष झाले त्या गोष्टीला, आणि <clears throat> त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची रणनीती, त्यावेळचे अपेक्षा आकांक्षा ह्या प्रत्येकाच्या वेगळ्या होत्या. आणि अशा काळामध्ये पवार साहेब खासदार होते, विरोधी पक्षनेते होते, तरीसुद्धा ते पंतप्रधान होतील म्हणून याची सुतराम शक्यता नव्हती. तरीसुद्धा ते आत्ता का सांगतात हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे आज सुद्धा ते दाखवून देतात की मी काही करू शकतो असं माझ्या मते त्यांना वाटत असेल. आज जी काही सांगण्याची त्यांची जी काही टॅक्ट, आजची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आता तर काही उद्भवणार नाही. म्हणजे 240 आत्ताच्या लोकसभेमध्ये भाजपचे खासदार निवडून आलेले किंवा NDAचे 293 आहे, त्यातले बिहारचे नितीश कुमार यांचे काही खासदार आणि चंद्रबाबू नायडू यांचे काही खासदार यांच्या ह्याच्यावर आजचं हे NDAचं सरकार अवलंबून आहे. हे सातत्याने सांगितलं जातं की नरेंद्र मोदी साहेबांना ते युतीचे सरकार चालवण्यात अनेक अडचणी येतात, परंतु आत्तापर्यंत ते काय जवळजवळ एक वर्ष होईल पुढच्या 2 महिन्यामध्ये, परंतु असं वाटलं नाही की मोदी साहेब कोणत्याही प्रकारच्या दडपणाखाली आहे, बहुमताच्या दडपणाखाली आहे किंवा आपल्याला 240 जागाच मिळाल्या आहे, त्यामुळे कोणतेही त्यांचे निर्णय म्हणा कोणते काही म्हणा ते घेण्यात ते कचरताना दिसत नाही. म्हणून त्या दोन्ही नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांना योग्य प्रकारे हाताळताना आपल्याला पंतप्रधान मोदी दिसतात. तर अशा काळामध्ये पवार साहेब हे वाक्य बोलतात म्हणजे आता परत एकदा ते एखादे खासदार फोडू शकतात का, अशी इतकी त्यांची सध्याची परिस्थिती आहे का, हे सगळा विचार करण्याचा गोष्ट आहे मित्रांनो. म्हणजे आज सांगण्याचं तात्पर्य काय की माझ्या मते त्यांनी ह्या वक्तव्यातून असं दाखवून द्यायचं असेल की आज सुद्धा मी नरेंद्र मोदीचं सरकार पाडू शकतो, परंतु ही खरी गोष्ट आहे का, हे असं होऊ शकतं का? त्यावेळेस कदाचित झालं असेल, म्हणजे जे काय नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार त्यांना त्यांनी फोडलं असेल किंवा जे आसामचे मुख्यमंत्री होते गिरीधर गोमांगो यांना ते खासदार असताना किंवा तिथं मुख्यमंत्री असताना सुद्धा यांना मतदान करायला लोकसभेमध्ये घेऊन आले होते. तसं वाजपेयी सरकारने त्याच्यावर आक्षेप घेतला असता तर त्यांना मतदान करता आलं नसतं. तर पण ती त्यावेळची गोष्ट होती, त्यावेळची रणनीती भाजप चुकला असेल किंवा त्यांची काय जी रणनीती असेल त्याच्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आपण बघितला असेल. त्या सगळ्याचा त्यावेळचा कालावधी आणि आजचा कालावधी याच्यामध्ये ताळमेळ बसू शकत नाही मित्रांनो. म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये पवार साहेब तेवढे ताकदीवान राहिलेले आहे का हा पण मोठा प्रश्न आहे, आहे की नाही. म्हणजे जरी त्यांचे 9-10 खासदार निवडून आलेला असेल लोकसभेमध्ये, परंतु त्या 9-10 खासदारामधून मोदी सरकारच्या सरकारला, मोदी साहेबांच्या सरकारला ते काही धोका पोहोचू शकतात अशी सुतराम शक्यता दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे NDA सोडून जातील का? म्हणजे ज्या प्रकारे नरेंद्र मोदी साहेबांनी या दोघांना एकत्र केलेलं आहे, त्यांच्याशी एकत्र जी मैत्रीची रणनीती त्यांनी आखलेली आहे ते ह्या सगळ्यामधून ते सोडून जातील अशी सुतराम शक्यता नाही. तरी सुद्धा पवार साहेब सातत्याने असं का दाखवून देतात हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आणि ते त्यांनी निश्चितच खोटं बोललेलं आहे. म्हणजे एक त्यांनी एक मत खासदार फोडला हे सबसेल खोटं आहे, कारण रणनीती करणारे वेगळे होते, त्यांचे गणित वेगळे होते. आणि आज साहेबांनी जरी सांगितलं असेल का परत एकदा मी ही खेळी करू शकतो तर त्याची सुतराम शक्यता नाही. तरी सुद्धा पवार साहेब फक्त आपण राजकारणामध्ये आज काय 84-85 वर्ष त्यांचं वय आहे, त्यांचे शारीरिक व्याधी त्यांना अनेक आहे, तरी सुद्धा ते मेंटली एकदम पॉवरफुल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात का अशी शंका येते मित्रांनो. म्हणून हे काय जे काय त्यांनी सध्या राजकारण चालवलेलं आहे कुरघोडीचं, एकाच वेळेस मोदी साहेबांचं गुणगान आणि विरोध, तसंच जे काय डॉक्टर नीलमताई गोरे त्यांनी कसं चुकीचं बोललं ते सांगितलं, आणि हे काय साहित्य संमेलन आहे ते काय राजकीय अड्डा नाही वगैरे वगैरे सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच साहित्य संमेलनामध्ये ते मोदींना पण घेऊन येतात, फडणवीस साहेबांना पण घेऊन येतात आणि सगळ्या राजकीय मंडळींचा तिथं वावर आज झालेला आपण बघत असाल, मोठमोठे सत्कार झालेले आपण बघितलं असेल. या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही त्यांनी कसरत चालवले आहे त्यामुळं एकच वाटतं की आपण अजून संपलेलो नाही हे दाखवण्याचा प्रयत्न पवार साहेब करतात की काय अशा याच्यामधून, असं मला वाटतं मित्रांनो. म्हणजे ही आजची परिस्थिती याच्यामुळं ह्या गोष्टीमुळं पवार साहेबांचं आणखीन हसू होतं समाजामध्ये किंवा मीडियामध्ये. आणि जे काही चुकीचं त्यांनी सांगितलेलं आहे त्याचे म्हणजे त्यावेळचा लगेच प्रूफ किंवा त्यावेळचे त्यांनी सांगितलेले जे काही संदर्भ आहे त्याचा लगेच उहापोह केला जातो, याच्यातून तेच तोंड घशी पडलेले आपल्याला दिसून येतं मित्रांनो. तरी आत्ताच्या ह्या त्यांच्या वयाकडे बघून किंवा याच्याकडे बघून त्यांनी तरी राजकारण एक राजकारणामध्ये आपण बाजूला झालो नाही हे त्यांना दाखवायचं असेल असं कदाचित मला वाटतं मित्रांनो. परंतु पवार साहेबांची रणनीती आत्ताच्या काळामध्ये 19मध्ये कदाचित सक्सेस झाली असेल 99मध्ये, परंतु 2024मध्ये ती खेळी यशस्वी होईल हे काही सांगता येत नाही, म्हणजे होऊच शकत नाही अशी तरी सध्या वाटतंय मित्रांनो. कारण आजच्या ज्या परिस्थितीमध्ये मोदी सरकार ज्या प्रकारे भक्कमतेने निर्णय घेताना दिसतात, भक्कमतेने राज्यकारभार करताना दिसतात, त्यामुळं त्यांनी किती प्रकारच्या अशा खेळ्या केल्या पवार साहेबांनी तरी ती यशस्वी होईल असं सुतराम शक्यता नाही. तरीसुद्धा मी करू शकतो, मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि परत एकदा करू शकतो असं त्यांचं दाखवण्याचा आटापिटा चालू आहे काय असं वाटतं मित्रांनो. बघा मित्रांनो, तुम्हाला खरंच वाटतं का पवार साहेब परत एकदा ती 99ची खेळी करू शकतात? बरोबर आहे की नाही? विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.